विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेल्या माघारीमुळे sharadpawar गटाचे कार्यकर्ते ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल खूप मोठा गौप्यस्फोट केला आहे. असीम सरोदे म्हणाले की sharadpawar आणि उद्धव ठाकरे यांच्या सांगण्यावरून मी मनोज जरांगे पाटील यांच्याशी रात्री 3 वाजता बैठक घेतली आणि ते जरांगेशी बोलताना म्हणाले की मराठा समाजाचे उमेदवार जर निवडणुकीत उभे राहिले तर त्यांचा sharadpawar आणि उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला निवडणुकीमध्ये खूप मोठ्या समस्या होतील. मराठा समाजाच्या मताचे विभाजन होऊन पवार आणि ठाकरे यांचे उमेदवार पडू शकतात, असे असीम सरोदे हे मनोज जरांगे पाटील यांच्याशी त्या बैठकीमध्ये म्हणाले होते. असीम सरोदे यांनी केलेल्या या विधानामुळे मराठा समाजामध्ये तीव्र नाराजी होत आहे की मनोज जरांगेंनी निवडणुकीतून घेतलेली माघार ही sharadpawar आणि उद्धव ठाकरे यांच्या सांगण्यावरून घेतली आहे, असे अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. आता यामध्ये मुख्य गोष्ट अशी आहे की मनोज जरांगेंनी घेतलेल्या माघारीमुळे याचा 100% फायदा हा sharadpawar आणि उद्धव ठाकरे यांनाच निवडणुकीमध्ये होणार आहे. असे असले तरीही sharadpawar आणि उद्धव ठाकरे यांनी मराठा आरक्षणाबाबत कोणतीही आश्वासने दिली नाहीत आणि त्यातल्या त्यात निवडणुकीच्या एवढ्या सभा घेत आहेत त्यामध्ये साधा मराठा आरक्षणाचं नाव सुद्धा घेत नाहीत. यामुळे आता मराठा समाजामध्ये तीव्र नाराजी होत आहे.